Vasai धर्मप्रांताचे नवीन बिशप म्हणून फादर थॉमस फ्रान्सिस डिसोझा यांनी पदभार स्वीकारला आहे. या महागुरुपदाच्या दीक्षाविधी आणि बिशप पदाच्या स्वीकृतीचा सोहळा मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्य पुरोहित आणि सहपुरोहितांची उपस्थिती या पवित्र सोहळ्यामध्ये होती. मुख्य पुरोहित म्हणून मुंबई सर्गधर्म प्रांत कार्डिनल ऑस्वाल्ड ग्रेसियस यांची उपस्थिती होती. तसेच सहपुरोहित म्हणून गोवा व दमण सर्गधर्म प्रांत कार्डिनल फिलिप नेरी फेराओ, वसई धर्म प्रांताचे मानद बिशप फेलिक्स मचाडो यांनी सहभाग घेतला होता. पदभार स्वीकारल्यानंतर बिशप थॉमस फ्रान्सिस डिसोझा यांनी विश्वासूंच्या सेवेसाठी संपूर्ण समर्पणाने कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या दीक्षाविधी कार्यक्रमानंतर आयोजित विशेष कार्यक्रमात दहा हजारहून अधिक नागरिकांची उपस्थिती होती. या पवित्र सोहळ्यामुळे वसई धर्मप्रांतात आनंदाचे आणि नव्या पर्वाच्या सुरुवातीचे वातावरण निर्माण झाले आहे. या दीक्षाविधी आणि बिशप पदाच्या स्वीकृतीचा सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला.
चर्चमध्ये प्रभू येशू ख्रिस्त आमचा आदर्श आहे. ही ह्याच सेवेचा जो वारसा ख्रिस्ताने आम्हाला दिलेला आहे तो पुढे नेण्यासाठी एक मार्ग आहे आणि ही जबाबदारी सेवेसाठी आहे. विशेष करून समाजातले जे रंजले गांजले आहेत, दुःखित आहेत, पीडित आहेत, अनाथ आहेत, उपेक्षित आहेत, अशापर्यंत परमेश्वराच्या प्रेमाचा, दयेचा, मायेचा अनुभव त्यांना देण्यासाठी परमेश्वराने जणू काही माझी निवड केली आहे असं मला वाटतं आणि त्याद्वारे ख्रिस्ताचा, परमेश्वराचा गौरव व्हावा हीच अपेक्षा आहे.